रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन. रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन. रिमझिम गिरे सावन. पहले भी यूं तो बरसे थे बादल, पहले भी यूं तो भीगा था आंचल. ला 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 ला. पहले भी यूं तो बरसे थे बादल, पहले भी यूं तो भीगा था आंचल. नमस्कार, मी doctor Manjusha Shah, director Naval maternity आणि नर्सिंग होम, आपणा सर्वांचं T V Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. मी गेली अठ्ठावीस वर्षे कन्सल्टंट ॲनास्थेशिओलॉजिस्ट म्हणजेच भूलतज्ज्ञ म्हणून नवल नर्सिंग होम सोलापूर तसेच नवल एंडोस्कोपी आणि इन्फर्टिलिटी सेंटर सायन मुंबई येथे कार्यरत आहे. खरं तर बालपणीच्या आठवणी कुणाला शेअर करायला आवडणार नाहीत असं माझं हे रम्य ते बालपण खरंच खूप सुंदर होतं. माझ्या बाल माझं माहेर फलटण, आम्ही सईबाईंचं गाव असं म्हणतो, म्हणजे फलटण हे सईबाईंचं माहेर, तेच खरं तर माझं माहेर. माझं बालपणी पूर्णपणे माझं सगळं जॉईंट फॅमिलीमध्ये गेलं. माझ्या माहेरी माझे काका काकू, आई वडील, आजोबा, आम्ही सगळेजण आणि भावंड सगळेजण एकत्र राहायचो आणि प्रत्येक सण वार किंवा सुट्ट्या ह्या एकत्र साजऱ्या केल्या जायच्या. ती जी मजा होती जॉईंट फॅमिलीची ती खरं तर मी खूप छान उपभोगली असं म्हणता येईल. असं ते बालपण माझं खूप छान गेलं. माझ्या माहेरी माझे आजोबा नामवंत वकील होते आणि त्यांचा एक खूप छान फलटणमध्ये दरारा होता. माझे वडील हे बी एस सी ॲग्रिकल्चर आहेत आणि आईवडिलांनी माझ्यावरती आणि माझ्या भावंडांवरती आमच्यावर खूप चांगले संस्कार घडवले. आयुष्यात प्रामाणिकपणा कसा असावा हे शिकवलं आणि त्यांनी स्वतः तर कष्ट घेतलेच, पण शिवाय आम्हालाही कष्टाची आयुष्यामध्ये कशी तयारी ठेवली पाहिजे याचे संस्कार त्यांनी आम्हाला दिले. खरं तर माझी आजी फारच पूर्वी वारली, कारण माझे आजोबा त्यांनीच त्यांच्या मुलांना म्हणजे माझे काका, माझ्या आत्या हे माझ्या आजोबांनी वाढवलं आणि त्यांचं शिक्षण पूर्णपणे त्यांनीच केलं. त्यामुळे माझी आई जेव्हा लग्नानंतर पहिल्यांदा घरी आली तेव्हा तिच्यावर ही सगळी जबाबदारी पडली आणि ही सगळी जबाबदारी पार पाडत असताना तिने खरं तर आमच्या चारही मुलांचं संगोपन आणि आमचं शिक्षण व्यवस्थित व्हावं यासाठी तिने खरंच खूप मनापासून धडपड केली. चारही मुलांचं चांगलं कसं होईल ह्याचा तिने कायम विचार केला आणि आम्हाला सगळ्यांना व्यवस्थित शिक्षण दिलं. आम्ही चार भावंड, म्हणजे माझा मोठा भाऊ संदीप हा फार्मासिस्ट आहे आणि तो सोला इंदापूरमध्ये त्याचं रिटेल आणि होलसेलचा बिझनेस आहे. माझी मोठी बहीण जी बी कॉम झाली आहे आणि ती हॉस्पिटल मॅनेजमेंट बघते, तिचे मिस्टर सर्जन आहेत आणि इंदापूरमध्ये त्यांचं हॉस्पिटल आहे. धाकटा भाऊ राजीव हा पण एम एस सी झाला आहे आणि त्यांनी त्या त्याच्या बिझनेसमध्ये म्हणजे ट्रॅक्टर्सच्या स्पेअर पार्ट्सचा जो बिझनेस आहे हा अतिशय उत्तमरित्या तो हाताळतो आहे. अशी आम्ही चार भावंडं आणि खरं तर आमचं माहेरी माझ्या ख शेती असल्यामुळे माझे वडील शेती करायचे. पूर्वी त्यांनी बी एस सी ॲग्रिकल्चर केल्यामुळं पुण्या इथे जॉब केला होता, पण स्वतःची शेती असल्यामुळं त्यांनी फलटणमध्ये ती सांभाळली आणि पूर्ण व्यवसाय हा शेतीवरतीच होता. शेतीमध्ये खरं तर आम्हाला लहानपणापासून खूप चांगल्या चांगल्या गोष्टी म्हणजे खरं तर ताजं आणि फ्रेश अन्न खायला मिळालं. घरचंच कडधान्य, फळं, पालेभाज्या, त्याच्यानंतर दूध हे आम्हाला आमच्या स्वतःच्या शेतातून येत होतं आणि खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आम्ही एन्जॉय करू शकलो. माझ्या आई त्यातून सुगरण असल्यामुळं आम्हाला चांगले चांगले पदार्थ करून तिने खाऊ घातले. माझं शालेय शिक्षण मुधोजी हायस्कूल फलटण येथे झालं आणि ज्युनियर कॉलेजचं अकरावी बारावीपर्यंतचं पण शिक्षण हे मुधोजी ज्युनियर कॉलेजमध्ये झालं. मुधोजी कॉलेज ही एक नामवंत संस्था आहे जिथे खरं तर माझ्या पूर्ण म्हणजे माझ्या आत्यांपासून वडिलांपासून आमचं सर्वांचं शिक्षण त्या हायस्कूलमध्येच झालेलं आहे. बारावीनंतर माझं एम बी बी एसची ॲडमिशन ही सोलापूरला व्ही एम मेडिकल गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये झाली आणि तिथून पुढचं माझं एम बी बी एसचं शिक्षण आणि तसंच पोस्ट ग्रॅज्युएशनही माझं V M medical government medical कॉलेजमध्येच झालं. आत्ता मी दोन हजार वीसमध्ये रिसेंटली मी नॅशनल लॉ स्कूल बेंगलोरच्या बेंगलोरमधून मी P G D M L E म्हणजे मेडिकल लॉ आणि एथिक्सवरती डिप्लोमा आहे तो पण केला. आणि माझं पोस्ट ग्रॅज्युएशन जे आहे ते मात्र मी लग्नानंतर केलं. एम बी बी एस झाल्यानंतर माझं लग्न झालं आणि लग्नानंतर मी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं. आणि हे पोस्ट ग्रॅज्युएशन करताना मला माझ्या सासरच्या लोकांची, स माझे सासू सासरे आणि मेन म्हणजे माझ्या मिस्टरांची डॉक्टर मिलिंद शाहा यांची मला खरं तर खूप खूप साथ मिळाली आणि त्यामुळेच मी हे माझं शिक्षण पूर्ण करू शकले.
शिक्षण करत असताना, पोस्ट ग्रॅज्युएशन करत असताना खरं तर माझं म्हणजे प्रेग्नन्सी, डिलिव्हरी आणि पोस्ट ग्रॅज्युएशन हे खरं तर सगळं एकत्र होतं. त्यावेळेस माझे सासू सासरे दोघंही सर्व्हिस करत होते. मला जशी माहेरी एज्युकेटेड फॅमिली आहे तशीच मला सासरी पण भेटली आणि अशा ह्याच्यामध्ये मला म्हणजे मिलिंदची खूप साथ मिळाली की माझी छोटी म मुलगी असताना आम्ही दोघांनी अगदी म्युच्युअल अंडरस्टँडिंगवरती माझं शिक्षण सुरू आहे म्हणून अगदी ओ पी डी बघत असतानाही त्यांनी ह्या सर्व गोष्टी आम्ही एकमेकांच्या साथीने व्यवस्थित मॅनेज केल्या. शिक्षणाचा म्हटलं तर मला लहानपणी सिंगिंग आणि हार्मोनियमचे क्लास पण खरं तर मी लावले होते आणि त्याचंही शिक्षण घेतलं. माझी बहीण आणि माझे भाऊ, आमचा तिघांचाही आवाज खूप छान आहे म्हणून माझ्या आईची धडपड होती की आम्ही सिंगिंग आणि हार्मोनियमचे क्लासेस करावेत. खरं तर माझ्या आजोबांना फारसं ह्या गोष्टींची आवड नव्हती. त्यांना गायन आणि नृत्य हे अजिबातच आवडत नव्हतं, म्हणून त्यांच्या नकळत खरं तर माझ्या आईनी मला क्लासेसला पाठवलं आणि याचंही शिक्षण आम्हाला त्यांनी अतिशय सुंदररित्या दिलं होतं. नंतर मला सं संगीताचे पण दोन परीक्षा मी दिल्या, परंतु पुढे मात्र एज्युकेशन आणि ह्याच्यामध्ये गुरफटल्यामुळे माझ्या पुढचा संगीताचा प्रवास थांबला. पण आत्ता मला ह्या क्षणी मी म्हणजे मिलिंदनी आत्ता परवा म्युझिक सिस्टीम आणल्यामुळे मला मी परत रोज त्याच्यावर सराव करते आणि माझ्या सिंगिंगचा जो एक्सपिरियन्स आहे किंवा मला ज्याची आवड आहे ती मी रोज अनुभवते. माझ्या सासरी पण सर्वजण सुशिक्षित आहेत. माझे सासरे हे पण पी डब्ल्यू डीमध्ये सर्व्हिस करत होते. माझ्या सासूबाई स्वतः शिक्षिका आहेत. डॉक्टर मिलिंद शाह माझे पती हे स्वतः नामवंत स्त्रीरोगतज्ञ आहेत. मिलिंद हा बऱ्याच नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलवरती त्याचं काम सुरू असतं आणि बऱ्याच पोस्टवरती पण तो आहे. मला दोन नणदा आहेत. एक आहे ती बँक सर्व्हिस करते आणि एक आहे ती शिक्षिका आहे. आत्ता सध्या दोघीही रिटायर झालेल्या आहेत. माझ्या दोन मुली दोघीही गायनेकोलॉजिस्ट आहेत. दोघींनी खरं तर सायन हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल इथं त्यांनी एम बी बी एसची डिग्री प्राप्त केली आणि मोठी बेला जी आत्ता तिचं लग्न झालेलं आहे आणि माझं जावई पण गायनेकोलॉजिस्ट आहे आणि ती इंदोरमध्ये सध्या दोघं मिळून एशियन इन्स्टिट्यूट म्हणून आहे तिथे प्रॅक्टिस करते. आणि माझी धाकटी मुलगी नवल ती ती पण गायनेकोलॉजिस्ट आहे आणि ती हिंदुजामध्ये सध्या कार्यरत आहे. मी आधीच सांगितल्याप्रमाणे मी अठ्ठावीस वर्ष झालं मी भूलतज्ज्ञ म्हणून प्रॅक्टिस करते. मी बऱ्याच पदांवरती पण काम केलेलं आहे. आमची इंडियन सोसायटी ऑफ ॲनेस्थेशिओलॉजिस्टची असोसिएशन तसंच इंडियन मेडिकल असोसिएशन ह्याच्यावरती काही पदांवरती मी काम केलेलं आहे. मी पास्ट प्रेसिडेंट पण आहे. त्यानंतर मी बऱ्याच स्टेट, नॅशनल तसेच इंटरनॅशनल लेवलवरती I S A आणि इंडियन मेडिकल असोसिएशनचे अवॉर्ड्स पण मी घेतलेले आहेत. सर्वप्रथम अवॉर्ड मला मिळाला होता दोन हजार चार साली. मी पब्लिक अवेअरनेस ऑफ ॲनेस्थेशिओलॉजीसाठी मी दोन हजार तीन सालापासून ह्यामध्ये काम केलं आणि सी पी आर ट्रेनिंग म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर हार्ट अटॅक आला किंवा कार्डियक अरेस्ट जर काही कारणामुळे झाला तर त्याला प्रथमोपचार कसे द्यायचे ह्याचे प्रशिक्षण मी दोन हजार तीन सालापासून करत आलेली आहे. ते आजपर्यंत मी ते करते आहे. आणि त्यासाठी मला खरं तर दोन हजार सहा साली मला इंडियन मेडिकल असोसिएशन स्टेट ब्रांचचा सुरेश नाडकर्णी मित्रमंडळ अवॉर्ड मला मिळालं होतं. इंडियन सोसायटी ऑफ ॲनास्थेशिओलॉजीचं बरेच अवॉर्ड्स मी घेतलेले आहेत. त्यातलं एक महत्त्वाचं आणि खरं तर ते आनंदाचा क्षण असं म्हणा म्हणावं लागेल, दोन हजार चार साली पहिलं नॅशनल अवॉर्ड मी भोपाळ येथे घेतलं आणि आता दोन हजार सोळा साली डब्ल्यू सी ए हाँगकाँग म्हणून जी आमची इंटरनॅशनल जी वर्ल्ड काँग्रेस असते तेथे मला डब्ल्यू सी ए फेलोशिप मिळाली होती. एक पेपर प्रेझेंट करण्यासाठी मला त्यांनी टू अँड फ्रो ट्रॅव्हल, नंतर अकोमोडेशन, रजिस्ट्रेशन, एव्हरीथिंग मला त्यांनी सगळं दिलं होतं. आणि ही फेलोशिप मी खरंच खूप छान एन्जॉय केली. तो खरं तर माझ्या आयुष्यातला एक खूप महत्त्वाचा आणि सन्मान आणि आनंदाचा क्षण असं मी म्हणेन. खरं तर बरोबर आहे, ह्या क्षेत्रात जर मला म्हणजे काम करायचं नसतं, दुसरं कुठलं क्षेत्र निवडायची जर वेळ आली असती तर मला मॉडेलिंगमध्ये काम करायला नक्कीच आवडलं असतं. खरं तर मला पहिल्यापासूनच ह्याचं खूप आकर्षण आहे. ब्युटी कॉन्टेस्टचंही मला खूप आकर्षण आहे. खरं तर माझ्या मुलींना मी खूप इन्सिस्ट करत होते, आग्रह होता मला की त्यांनी एखाद्या तरी ब्युटी कॉन्टेस्टमध्ये पार्टिसिपेट करावं, परंतु त्यांच्या कमिटमेंट्स, त्यांचे एज्युकेशन यामध्ये त्या अडकल्यामुळं खरं तर ते शक्य झालं नाही. पण मी असा विचार केला की नाही, आत्ता मुलींना शक्य नाही का आपण करू नये, म्हणून मी आत्ता ह्या डिसेंबरमध्ये दे दोन हजार तेवीसला मी मिसेस इंडियासाठी ऑडिशन दिली आणि त्या ऑडिशनमध्ये माझं सिलेक्शन झालं. Missus India Empress of the Nation याच्यासाठी माझी निवड झाली आहे आणि त्याचं फिनाले जूनमध्ये आहे. आता त्याचे सेशन्स इथून पुढे सुरू होतील. खरं तर माझ्यासाठी खूप म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे. ड्रीम कम कम ट्रू म्हणतात तसं खरं तर हा क्षण असेल माझ्यासाठी. आणि म्हणून मिसेस इंडिया पेजंट कॉन्टेस्टसाठी मला खूप खूप आनंद झाला आहे की माझी त्याच्यासाठी निवड झालेली आहे. माझ्या पूर्ण फॅमिलीला ह्या गोष्टीचा खूप आनंद झाला. माझ्या मुली म्हणाल्या की मम्मी तू कसं काय म्हणजे हे करू शकतेस, म्हणजे तू ऑडिशन दिली हेच खूप झालं, निवड होईल ना होईल हा भाग निराळा, पण माझी ऑडिशन खरंच खूप छान झाली आणि त्यामुळे दोन तास हे जवळजवळ ऑडिशन ऑनलाईन झूमवरती चालू होती आणि त्याच्यामध्ये माझं सिलेक्शन झालं आहे. हां, वाईट प्रसंग जर म्हणाल तर माझ्या आयुष्यात एक वाईट प्रसंग मला अगदी आठवतो आहे की माझे आजोबा जेव्हा वारले, म्हणजे मी सेकंड इयर एम बी बी एसला असताना माझे आजोबा गेले. त्यांची मी खूप लाडकी होते आणि खरं तर माझ्या माहेरी मी घरातली पहिलीच डॉक्टर असल्यामुळं त्यांना प्रचंड कौतुक होतं, सगळ्याच फॅमिली मेंबर्सना ते कौतुक होतं. आणि माझं जेव्हा दहावी आणि बारावी जसं बोर्डाची त्यावेळेस बोर्ड असायचं आणि बोर्डामध्ये केंद्रात पहिलं दुसरं असं असायचं, तर माझं केंद्रामध्ये मी तिसरी आली होते आणि मुलींमध्ये पहिली होते. तर माझ्या आजोबांना इतकं कौतुक होतं की त्यांनी माझं एक ठिकाणी भाषण ठेवलं आणि मी त्यांना म्हटलं की मी कधीच असं भाषण केलं नाही आहे. तर मला आजोबा म्हणाले की नाही नाही, मी काही तुझ्या वतीने बोलणार नाही, हे तुलाच बोलावं लागेल आणि तूच हे भाषण करायचं आहे. माझ्या आयुष्यातलं ते खरं तर पहिलं स्पीच होतं आणि मी ते सगळ्या आमच्या जैन समाजासमोर ते दिलं होतं. यशस्वी होण्यासाठी काय बदल केले पाहिजे स्वतःमध्ये, यावरती मी अगदी आवर्जून सांगेन की आपण स्वतःला अपडेट करत राहिलं पाहिजे. नवीन गो नवीन गोष्टी आपण शिकणं आणि आत्मसात करणं खूप महत्त्वाचं आहे. यासाठी आपल्याला तरुण पिढीशी संपर्कात राहणं खरं तर खूप गरजेचं असतं. जसं तरुण पिढी म्हटलं तर आपली खरं तर मुलंच हेच आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकवून जातात आणि प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा तुमचा पॉझिटिव्ह दृष्टिकोन म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन हा खरं तर खूप महत्त्वाचा आहे. जेणेकरून एखादी गोष्ट जरी तुमच्या आयुष्यात जरी तुम्हाला अशी वाटली निगेटिव्ह आहे तर ती निगेटिव्ह न घेता त्याच्यावरती जर पॉझिटिव्ह थिंकिंग करून आपण जर आपलं आयुष्य जर खूप छान यशस्वी घडवायचं असेल तर हा अप्रोच खरंच खूप महत्त्वाचा आहे असं मी म्हणेन. आयुष्यात काय राहून गेलं असं जर मला विचाराल तर खरं तर राहून गेलेल्या गोष्टी खरं तर मी आत्ता सध्या पूर्ण करते असं म्हणायला हरकत नाही. एक म्हणजे मला खूप इच्छा होती की मला अमिताभ बच्चनला भेटायचं होतं आणि ते मी सात नोव्हेंबर दोन हजार तेवीसला मी के बी सीच्या शोला मी जाऊन आले आणि अमिताभ बच्चनला भेटले, मी त्यांच्याशी बोलले, मला खरंच खूप आनंद झाला. दुसरी गोष्ट म्हणजे मी सांगितलं की ब्युटी कॉन्टेस्ट ही एक माझी खरं तर मनातली खूप इच्छा होती, जी आत्ता मी खरं तर त्याची फिनाले जूनमध्ये आहे. रिझल्ट काही का असेना पण मी त्याचे ऑडिशन देऊन मी त्याच्यासाठी निवड झाली, ही खरं तर माझी दुसरी इच्छा पूर्ण झालेली आहे. आता राहून काय गेलं किंवा काय खंत तुम्हाला मनामध्ये आहे असं जर विचाराल तर मी नक्कीच सांगेन की मला ॲक्च्युली मेडिकलला ॲडमिशन मिळत होती तेव्हा मला मेडिकलला ग्रँड मेडिकल कॉलेजला खरं तर ॲडमिशन मला मिळत होती, पण माझ्या आजोबांनी त्या काळात म्हणजे पुण्याला मुंबईला मुलं ठेवायची म्हणजे जरा थोडी भीती होती म्हणून मला त्यांनी ग्रँड मेडिकलला ॲडमिशन घेऊ दिली नाही आणि सोलापूर व्ही एम मेडिकल गव्हर्नमेंटला मी ॲडमिशन घेतली. पण तीसुद्धा माझी इच्छा माझ्या मुलींनी पूर्ण केली. मला खूप वाटायचं की माझ्या मुलींनी मुंबईमध्ये शिक्षण घ्यावं आणि L T M M C सायनमध्ये दोघींनी एम बी बी एसला प्रवेश घेतला. मी म्हणाले की माझ्या माहेरी एकत्र कुटुंब पद्धती होती आणि एकत्र कुटुंब पद्धतीतील घट्ट वीण म्हणजे माझी आई, तिचं नाव विद्या. आईचं नाव मी एवढ्यासाठी घेईन कारण ती जेव्हा लग्न करून घरी आली त्यावेळेस घरी जसं की तिला सासूबाई नव्हत्या, पण तरीही तिने घरातील सर्व माझे काका आत्या आम्ही सगळी भावंडं येणारे नातेवाईक यांना सगळ्यांना सांभाळून तिने हा पूर्ण तिचा संसाराचा गाडा पुढे नेला आणि आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीचे संस्कार तिने घडवले. माफी कुणाची मागायची असं जर मला विचाराल तर खरं तर सांगू खरं सर्वच आपल्या नातेवाईकांची, कारण कधी ना कधी आपण आयुष्यात प्रत्येक ठिकाणी क्षणोक्षणी आपल्या हातून चुका घडत असतात. म्हणून मी माझ्या माहेरच्या आणि सासरच्या सर्व माझ्या नातेवाईकांची तसंच माझ्या मित्रमैत्रिणींची. मला विचाराल की मी कुणाला मिस करते तर सध्या तरी मी माझ्या दोन्ही मुलींना मिस करते. एक इंदोरमध्येच आहे आणि एक मुंबईमध्ये आहे. मला दोघींची खरंच खूप आठवण येते. दोन्ही मुलींची खूप गोष्टींसाठी मदत होते, खूप काही छान टिप्स मला तिच्या त्या दोघींकडून मिळत असतात.
आता थोडक्यात खरं तर मला काय आवडतं ह्या विषयांवरती खरं तर मी थोडंसं फोकस करणार आहे. माझा आवडता पदार्थ मला पिठलं भाकरी आणि वांग्याची भाजी खूप आवडते. ऋतू म्हणलं तर पावसाळा आवडतो. आवडती गायिका लता मंगेशकर, आवडता गायक किशोर कुमार, आवडता अभिनेता अमिताभ बच्चन, आवडती अभिनेत्री रेखा, आवडतं पुस्तक हृदयस्थ, अलका मांडकेंचं हृदयस्थ म्हणून पुस्तक आहे ते मला खूप आवडतं. आणि मनीषा कोईरालाचं हील्ड म्हणून जे पुस्तक आहे ते मी दोन वेळा वाचलं, ते पण मला खूप आवडतं. आवडता मूवी म्हणाल तर शोले, मी जवळजवळ एक पंधरा वेळा तरी पाहिला असेल. त्यानंतर माझी बेस्ट फ्रेंड म्हणजे तनुजा, जी प्रत्येक गोष्टी मी तिच्याबरोबर शेअर करत असते, इथे सोलापूरलाच आहे ती. पर्यटन स्थळामध्ये जवळजवळ मी आता तेवीस कंट्रीज खरं तर फिरले. त्याच्यामध्ये मला जपानला खरंच खूप आवडलं आणि पुन्हा जायची जर संधी मिळाली तर मी नक्की जपानला जपानला जाण्याचं म्हणजे निवड करेन. इंडियामधलं स्थळ जर म्हटलं तर मला मुन्नार अगदी मनापासून आवडतं. त्यानंतर आवडतं नातं नातं जर विचाराल तर मला पती पत्नीचं नातं आणि मुलीचं आणि आईचं नातं, हे दोन्ही नाती मला खरं तर मी आवर्जून मी इथे सांगू इच्छिते. कारण आपण सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या एकमेकांशी शेअर करणं वगैरे आणि शेवटपर्यंत आपल्याला साथ आपण आपल्या पतीची असते, त्यामुळं मिलिंदचं आणि माझं नातं मला खूपच म्हणजे आवडतं. आणि मुलींचं नातं म्हटलं तर माझ्या आईच माझं माझ्या आईबरोबर आणि माझं माझ्या मुलींबरोबर, त्यामुळे आई आणि मुलींचं नातं आपण प्रत्येक गोष्ट मनमोकळेपणाने आपण मुलींबरोबर शेअर करू शकतो किंवा आईबरोबर शेअर करू शकतो, तर हे नातं खूप महत्त्वाचं वाटतं. माझं आवडतं गाणं मासूम या चित्रपटातील लता मंगेशकर यांनी म्हटलेलं गाणं आहे, तुझसे नाराज नहीं जिंदगी हैरान हूँ मैं. तुझसे नाराज नहीं जिंदगी हैरान हूँ मैं, हो हैरान हूँ मैं. तेरे मासूम सवालों से परेशान हूँ मैं, हो परेशान हूँ मैं. जीने के लिए सोचा ही नहीं, दर्द संभालने होंगे. जीने के लिए सोचा ही नहीं, दर्द संभालने होंगे. मुस्कुराए तो मुस्कुराने के कर्ज उतारने होंगे.
मुस्कुराऊं कभी तो लगता है जैसे होठों पे कर्ज रखा है. तुझसे नाराज नहीं जिंदगी, हैरान हूँ मैं, हो हैरान हूँ मैं. ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें. ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें. तसव्वुर में दिया जलता नहीं, हम क्या करें. लुटे दिल में दिया जलता नहीं, हम क्या करें. ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें. हा महाल कसला, रान झाडी दाट, अंधार रातीचा, कुठ दिसना वाट, कुण्यात बाणान घातला घाव, केली कशी करणी. सख्या रे सख्या रे सख्या रे घायाळ मी हरिणी, सख्या रे घायाळ मी हरिणी. रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन. रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन. रिमझिम गिरे सावन. पहले भी यूं तो बरसे थे बादल, पहले भी यूं तो भीगा था आंचल. ला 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 पहले भी यूं तो बरसे थे बादल, पहले भी यूं तो भीगा था आंचल, जाने कब आप सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन, रिमझिम गिरे सावन. छोटासा संदेश सगळ्यांसाठी खरं इथं देऊ इच्छिते. Be positive, nothing impossible in life. आणि नेहमी लक्षात ठेवा, भूतकाळात रमू नका, भविष्याची चिंता करू नका आणि वर्तमानाचा निखळ आनंद घ्या. शेवटी मी खरं तर टी व्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलचे आणि स्पेशली धनंजय शिंदे यांचे मी खरं तर मनापासून आभार मानते, कारण त्यांनी हा माझा बालपणीचा प्रवास पूर्णपणे आत्तापर्यंतचा हा संवाद सर्वांपर्यंत पोहोचण्याचा एक हा प्रयत्न त्यांचा मला खरं तर खूप आवडला. ह्या सगळ्या आठवणी मला जोपासताना म्हणजे मला खरं तर माझ्या बालपणीची पूर्ण आठवण आणि मी त्या दिवसांमध्ये मी रमले आणि त्या सर्व ज्या उफाळून आल्या आणि मला ही संधी खरं तर टी व्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलकडून मिळाली, म्हणून मी त्यांचे मनापासून आभार मानते. हा खरं तर त्यांनी खूप सुंदर उपक्रम चालवला आहे आणि ह्या उपक्रमाला माझ्या त्यांना शुभेच्छा असतील. स्त्रियांसाठी हा खरं तर खूप सुंदर असा प्लॅटफॉर्म त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे आणि प्रत्येक स्तरातील स्त्रियांना, न एकाच प्रोफेशन नाही तर सर्व प्रोफेशनमधली मधील स्त्रियांना ह्याच्यामध्ये त्यांनी गुंफून त्यांचा एक असा हा प्रवास आणि सर्व एकत्र करून जो उपक्रम त्यांनी राबवला आहे त्यासाठी मी त्यांचे अगदी मनापासून आभारी आणि मी त्यांना शुभेच्छा देते.